जळगाव निं गावचे भूमीपूत्र विनोद काळे भारतीय सैन्यदलातून सेवानिवृत्त. मालेगाव तालुक्यातील जळगाव निं गावातील भूमिपुत्र श्री विनोद काळे भारतीय सैन्यदलातून अठरा वर्ष सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाले. आपल्या मायभूमीत जळगाव निं नगरीमध्ये आज त्यांचं मोठ्या उत्साहाने आणि जोशाने स्वागत करून संपूर्ण गावभर मिरवणूक काढून सेवानिवृत्तीचा आनंद साजरा करण्यात आला. घरोघरी औक्षण करून श्रीफळ शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर राधाकृष्ण मंदिर आवारात भव्य सत्कार समारंभाचे आयोजन आम्ही जळगावकर विधायक समिती यांच्याकडून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कासुताई रोडू पाटील या होत्या. त्यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमास गावातील माजी सैनिक दामू काळे, विश्वास आयरे, राजेंद्र ढोणे, रवींद्र माने, वाल्मिक काळे, दत्तू चोरमले यांनी आपली उपस्थिती दर्शवली. माजी सैनिकांचाही सत्कार विनोद काळेंसोबत करण्यात आला. आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे अठरा वर्ष देशसेवेसाठी दिल्यावर आता इथून पुढचे आयुष्य आपल्या परिवारासोबत आनंदाने साजरे करावेत अशा शुभेच्छा जळगाव निं गाव सर्व नातलग मित्रपरिवार यांच्याकडून विनोद काळे यांना देण्यात आल्या.
यांचे आई वडील यांच्या हस्ते संपन्न. या जळगाव नगरीतल्या प्रथम नागरिक, ग्रामपंचायत कार्यालय जळगाव येथील सरपंच आदरणीय आशाताई वडकते यांचा या ठिकाणी सन्मान होईल आणि हा सन्मान मीराताई दत्तात्रय दुकळे यांनी करायचा आहे. मीराताई दत्तात्रय दुकळे यांनी पुढील सन्मान व्यासपीठावर विराजमान आणि निश्चितच आपण टाळ्यांच्या गजरात या सन्मान सोहळ्याला सहभागी होऊयात. यानंतर आपण आता मनोगतांकडे जाणार आहोत. मी विनोद भाऊंना विनंती करेन की यानंतर आपण स्थानापन्न व्हायचं आहे आणि.